काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य युवक सरचिटणीस यांच्या वतीनं 2 लाख रुपये रकमेची कुस्ती आखाड्यावरती लावली जाते. किरण भगत हात वरती करा. मोहीचा पुण्याला सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे. अर्जुन आवाडा काका पवार यांच्या बद्दल विरुद्ध मोहसिन खान छत्रसील आखाडा दिल्ली अशी कुस्ती 2 लाख रुपये रकमेची. स्वराज्याचे सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या जयंतीनिमित्त व भाऊबीजेनिमित्त हे ऐतिहासिक भव्य आणि दिव्य असं कुस्ती मैदान. रायगडापर्यंत घोडा मारणारे सरसेनापती संताजी घोरपडे. गनिनोहा कामा काय असतो हे दाखवून दिला. कमीत कमी मावळ्यात अनेक मोगलांची धुळझाड करणारे व्यक्तिमत्व सळोकी पळ सोडला. काय काय तर मोगलाच्या सेनापतीने आत्महत्या केल्या. संतोष साळुंके गणेश सोमनाथ गोरडला 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. शोभा राजांचा मावळा असावा कसा, कारण औरंगजेबाला वाटलं होतं 1680ला हिंदुस्थानचे आणि या स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांचं देहवासन झालेलं. संभाजीराजेंचं तितकं वय नव्हतं आणि मग त्यावेळेला रायगडावरती मंत्र्यांचा कट ठरला. पन्हाळे मुक्कामी असणारा धर्मवीर छत्रपती संभाजीराजांना धाकल्या धान्यांना अटक करण्यासाठी सगळे मंडळी गेली, अनाजी पंत सगळे मंडळी, आणि त्याला हंबीरराव मोहितेने बाजी पलटवली. स्वराज्याचे छत्रपती झाले संभाजी महाराज. आणि या कालखंडामध्ये 120 लढाया केल्या. एकाही लढाईमध्ये पराभूत नाही, एका लढाईमध्ये तह नाही. दिल्लीचा मुघल बादशाह औरंगजेब, निजाम, पोर्तुगीज, डंच, विजापूरचे आदिलशहा आणि निकाल, आणि निकालावरती किरण भगत संपलेला कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. सन्माननीय संभाजी शिवाजी गायक.